Pachora People's Cooperative Bank निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस आज एक्केचाळीस टक्के मतदानाची नोंद, उद्या मतमोजणीची थरार. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News मधून आपल्याशी बोलतोय. आज आपण पाहणार आहोत पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या पंचवार्षिक निवडणुकीची एक सविस्तर झलक. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मतदान पार पडले आणि आता सर्वांचं लक्ष उद्याच्या मतमोजणीकडे लागलं. मतदान प्रक्रिया झलक. मतदानाची तारीख तेरा जुलै दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी आठ ते दुपारी चार. एकूण मतदान केंद्र एकवीस, एकूण मतदार दहा हजार नऊशे चोपन्न, एकूण मतदान झालेलं आहे चार हजार पाचशे अठरा. मतदानाची टक्केवारी केवळ एक्केचाळीस टक्के. संपूर्ण पाचोरा तालुक्यात शांततेने आणि सुरळीत वातावरण मतदान पार पडलं. कुठेही कोणतेही गोंधळ, वादविवाद न होता निवडणुकीचे स्वरूप शिस्तबद्ध आणि पारदर्शक राहिलं. निवडणूक यंत्रणेचे नियोजन, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर बारकाईने देखरेख ठेवणारे अधिकारी मुख्य निवडणूक अधिकारी आर आर पाटील, सहाय्यक अधिकारी हरिदास पाटील, राजेश राऊत यांनी संपूर्ण कामकाज अत्यंत काटेकोरपणे पाहिलं. मतमोजणीचे आराखडा. मतमोजणीची तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस, सुरुवात सकाळी आठ वाजता, स्थळ आरो तात्या व्यापारी भवन, पाचोरा. एकूण टेबल सात, मतमोजणी फेऱ्या तीन, उमेदवार आणि लढत एकूण उमेदवार दहा, उपलब्ध जागा नऊ, अपक्ष उमेदवार निलेश मराठे. यानुसार एक उमेदवार अपक्ष असून बाकी सर्व नऊ उमेदवार सहकार पॅनलमधून रिंगणात आहेत. यामध्ये स्थानिक राजकारण प्रतिष्ठेचा सवाल. पाचोरा तालुक्याचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा पीपल्स बँकेच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावताना सोबत उद्योगपती प्रदीप बापू पाटील आणि गणेश बापू पाटील, नंदू भाऊ पाटील, प्रमोद भाऊ सोनार, प्रवीण ब्राह्मणे, सुनील गौड तसेच इतर कार्यकर्ते. उद्याच्या मतमोजणीत कोण बाजी मारणार, कोणाच्या गटाला यश मिळणार, कोणाचे आकडे फसणार आणि कोणाचे गणित जमणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर उद्या मिळणार आहेत. Aarogyadoot News वर रहा अपडेट. मी नरसिंग भुरे उद्याच्या मतमोजणी कव्हरेजसह तुमच्या समोर पुन्हा हजर होणार. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.